नंबर करणार का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. कोण होतोय दुसऱ्यातला एक नंबरचा मानकरी? सातेवाडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मानकरी अड्याल बुलढाणकर आणि पड्याल सुसगावकर. बुलढाणकर सुसगाव, बुलढाणकर सुसगाव, बुलढाणकर सुसगाव. लढत झाले काटा किर.
आयला मला बाक्याचं तोंड असलंय, बाक्याचं तोंड. होय?
हॅलो. आणि सोन्या गुरव, पुढल्या मैदानाला जर हा माईक ठेवला तर माईक आपला जप्त होणार आहे.